पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं. मी या व्यासपीठावर आमचे सर्व मंत्री आणि सगळे नेते आहे, तुम्ही सगळेजण आम्हाला कोणाला आमदार करता, खासदार करता, नगराध्यक्ष करता, महापौर करता, जिल्हा परिषद अध्यक्ष करता, नेता करता, मुख्यमंत्री करता, उपमुख्यमंत्री करता, मी सगळ्यांना सांगत असतो, माझ्या सकट हा जेव्हा कार्यकर्ता अडचणीत असतो, संकटात असतो, त्यावेळेस मात्र त्याच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे, त्याला मदत केली पाहिजे, त्याच्या संकटात त्याला आधार दिला पाहिजे. हाच शिवसैनिक आपल्याला मोठं करतो, हाच शिवसैनिक आपल्या शिवसेनेला पुढे नेत असतो. पण संजय बंड सारख्या कार्यकर्त्याला काय मिळालं? त्याचा अकाली आपल्यातून अकाली गेल्याने एक तरुण कार्यकर्ता आपण गमावला. परंतु एखाद्या कार्यकर्त्याला धुळीला कसं मिळवायचं याचे क्लासेस लावायचे असतील तर मुंबईमध्ये बांद्र्यात एकच ठिकाण आहे, आमची कुठेही शाखा नाही. अरे संजय बंडची आपली पत्नी प्रीती बंड, संजय भाऊ कार्यकर्ता होता, तिच्या मागं उभं राहायला पाहिजे होतं, पण ताटातलं काढून वाटीतलं काढून घ्यायचं ही सवय जी लागलेली आहे. पण आता प्रीतीताईने पदर खोसलेला आहे, हातात धनुष्यबाण घेतलेला आहे. आता तुम्हाला पूर्वीचा अनुभव येणार नाही, तुमच्या पाठीशी खंबीर उभा राहणारा भाऊ इथं आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हटलं की पद येतात, पद जातात, पद वर खाली होतात, पण या एकनाथ शिंदेला या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही जी काय ओळख मिळाली आहे ते सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की शिवसेना हा तळागाळातल्या सर्वसामान्यांचा पक्ष आहे. शिवसेना वाढवण्याचं काम करायचं आहे. मगाशी प्रीतीताई म्हणाल्या, या ठिकाणी आपण अमरावतीमध्ये सगळ्यांनी मिळून एक दिलाने सगळं बाजूला ठेवून जर खऱ्या अर्थाने तुम्हाला बाळासाहेबांचे विचार घराघरात पोचवायचे असतील, धर्मवीरांची शिकवण आपल्याला घराघरात पोचवायची असेल, तर मात्र आपल्याला एकजुटीने एक दिलाने कष्ट आणि मेहनत करावे लागेल. आणि म्हणून गाव तिथं शाखा, घर तिथं शिवसैनिक, लोकांच्या मनामनात शिवसेना रुजवण्याचं काम आपल्याला केलं पाहिजे आणि त्यासाठी कष्ट आणि मेहनतीची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच रक्ताचं पाणी करून ज्या शिवसेनेने शिवसैनिकांनी शिवसेना वाढवली आहे आणि ती आपल्याला आणखी वाढवायची आहे, शिवसैनिकाला जपायचं आहे. आणि म्हणून एक शेतकऱ्याचा मुलगा कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो, यावरून तुम्ही विचार करा, मेहनत केल्यानंतर काय निष्पन्न होतं. आता मी शेतकरी आहे, गावाला जातो, शेती करतो. गावाला गेलो की माझे पाय शेताकडे वळतातच वळतात आणि हात जातात मातीमध्ये, खाली झाडं लावायची असतात, शेती करायची असते, तर लगेच इकडे ताबडतोब गावाला गेला, नाराज झाला, काहीतरी होणार, काहीतरी होणार. मी मजा घेत असतो, मी आनंद घेत असतो. अरे मी गावाला जातो, मला गाव आहे याचा अभिमान आहे मला. पण काही लोक घरातून निघत नाहीत, घरातून निघाल्यावर सरळ देशाच्या बाहेर परदेशातच जातात. त्यांना काय बोलण्याचा आपल्याला अधिकार आहे. आणि म्हणून शिवसेना ही संघटना जी आहे ही तुम्ही कार्यकर्त्यांनी मोठी केली आहे. या व्यासपीठावर बसलेले लोक आहेत, या सगळ्यांच्या मेहनतीने मोठी झाली आहे. आणि म्हणून शिवसेना ही चार भिंतीमध्ये संघटना बसून चालवता येत नाही, त्याला रस्त्यावर उतरावं लागतं, लोकांमध्ये जावं लागतं, लोकांची दुखणी ऐकावी लागतात, ती सोडवावी लागतात, त्यांना धीर द्यावा लागतो, त्यांना न्याय द्यावा लागतो. आणि म्हणून शिवसेना ही तलवारीच्या पात्यासारखी आहे, कधी वाकणार नाही, कधी झुकणार नाही, अशी शिवसेना आहे. आणि म्हणून शिवसेना धनुष्यबाण पकडायला देखील मनगटात ताकद लागते. काही लोक काय काय म्हणतात दाढीवर, त्याच्यावर मी काय बोलत नाही आज, पण मी कधी कुणाच्या आरोपाला आरोपाने उत्तर देत नाही, मी आरोपाला कामातून उत्तर देतो. आणि म्हणून या राज्यामध्ये काम आपण करून दाखवलं. म्हणून मुख्यमंत्री असताना शासन आपल्या दारीसारखे अनेक प्रकल्प आपण नेले, मंत्रालय नाही आपल्या सोबत मंत्रालय घेऊन गेलो आपण, जिथे जाऊ तिथे प्रश्न सोडवले. मला तर आठवतंय की जगाच्या पाठीवर असा मुख्यमंत्री तुम्ही पाहिला नसेल की कुणाच्या तरी पाठीवर त्याचंच पत्र ठेवून सही करणारा. कारण गर्दीमध्ये काय टेबल असतो सही करायला, का पॅड असतो, काही नाही. तर म्हणाला अरे बाबा मी नंतर सही करतो, तो वाकडा होतो पाठीवर, म्हणतो ठेवा इथं आणि सही करा. हेही मी केलेलं आहे, हेही मी केलंय. मला वाटतं वर्ल्ड रेकॉर्ड का काय रेकॉर्ड, कुठला रेकॉर्ड होईल माहित नाही, सह्या केलेल्या. हे सगळे सह्या करून करून एवढा निधी या लोकांनी घेतला इथं.
अडीच वर्षात जेवढ्या सह्या झाल्या आशिष म्हणून तेवढ्या मी एका दिवसात केल्या, म्हणजे त्यांच्या अडीच वर्षात. हा, आणि म्हणून तुम्हाला मी एकच सांगतो की हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून कालही काम केलं, आजही काम करतोय, उद्याही काम करणार. मी आपल्याला एवढंच सांगतो. आणि जे आपण निर्णय घेतले त्याचं कौतुक या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी देखील घेतलं केलं. आणि म्हणून मी कधी कुणासमोरही सत्तेसाठी कधी झुकलो नाही, सत्तेसाठी कधी मी विचार यांच्याशी तडजोड केली नाही, करणार नाही. कारण सत्ता हे साधन नाही, सत्ता हे लोकांसाठी राबवायचं साध्य आहे, ते एक माध्यम आहे. आणि म्हणून सत्तेचं जी पदं आहेत ती पदं सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी वापरायचे. म्हणून मी माझ्या मंत्र्यांना सांगतो, आमदारांना सांगतो, खासदारांना सांगतो, तुम्हाला लोकांनी निवडून दिलंय, लोकांमध्ये जा, त्यांच्या भावना ओळखा, त्यांच्याशी संवाद साधा, त्यांचे प्रश्न काय आहेत ते बघा आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करा. ही जनता तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. हा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये कामाची चीज होते. आणि म्हणून या ठिकाणी मी सांगतो, मगाशी पहिल्यास आपण श्रद्धांजली दिली काश्मीरमधल्या पहलगाम मधल्या ज्या आपल्या पर्यटकांना दुर्दैवी मृत्यू आला. मी तेव्हाही म्हणालो होतो, या पाकिस्तानला धडा शिकवण्याची आवश्यकता आहे. ईट का जवाब पत्थर से, खून का बदला खून से. आणि आपल्या प्रधानमंत्री महोदयांचं मी अभिनंदन करतो, भारतीय सैन्य दलाचं अभिनंदन करतो की त्यांनी ईट का जवाब पत्थर से नहीं, गोली का जवाब मिसाईल से दिला आणि अतिरेक्यांचे नऊ दहा अड्डे उद्ध्वस्त करून टाकले, जशास तसं उत्तर दिलं. आणि पाकिस्तान त्याला पोकळ घोषणा देतो, हा मी अणुबॉम्ब टाकू, ये मा, अरे तुम्हाला राशन खरेदी करायचे पैसे आहेत का? ते पहिलं बघा, बुडाखाली तुमच्या काय जळतंय ते, आणि मग भारताला लष्कराला आव्हान द्या. आता पूर्वीचा भारत नाही. अरे पूर्वी आपल्या सैनिकांचे, सीमेवर लढणाऱ्या जवानांचे माना कापून पाकिस्तानमध्ये आतंकवादी घेऊन गेले, तरी तेव्हाचे राज्यकर्ते हू का चू नाही केला. आता पूर्वीचा भारत नाही, नवा भारत आहे, घुसके मारेंगे वाला भारत आहे आणि त्याचा अभिमान आहे. आणि म्हणून ऑपरेशन सिंदूर प्रधानमंत्री महोदयांनी नाव दिलं. त्या आपल्या लाडक्या बहिणींचं सिंदूर कुंकू पुसण्याचं पाप त्या आतंकवादी पाकड्यांनी केलं, त्यांना धडा शिकवण्याचं काम आपल्या भारतीय सैनिकांनी केलं. अजूनही काम चालू आहे, अजूनही कधी काय होईल माहित नाही. तुम्हाला इकडे mock drill mock drill mock drill करायला सांगितलं आणि करेक्ट कार्यक्रम तिकडे वाजवला. आणि म्हणून प्रत्येक देशवासियाच्या मनामध्ये पाकिस्तानच्या बद्दल चीड, संताप, उद्रेक आणि बदल्याची भावना होती. आणि म्हणून मी भारतीय जवानांचं मनापासून अभिनंदन करतो आणि प्रधानमंत्री महोदयांना देखील धन्यवाद देतो की आपल्या भारतीय सैनिक देशावासियांच्या मनातली इच्छा ओळखून आपण काम केलं. संपूर्ण देश त्यांच्या पाठीशी उभा राहिलाय, देशाच्या पाठीशी जगभरातले देश उभे राहिले आणि आपण अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त केले, दहशतवाद्यांना मारलंय, ठोकून काढलंय. त्याने म्हटलं होतं चुन चुन के मारेंगा, मी म्हणालो तुमको ढूंढ ढूंढ के मारेंगे, आणि ढूंढ ढूंढ के मारला आपल्या सैनिकाने. आपण कुठल्याही नागरिकाला मारलं नाही, सिव्हिलियन मध्ये अटॅक नाही झाला, आपला टार्गेटेड अटॅक आपल्या सेनेच्या जवानांनी केला, फक्त अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त केले. आणि म्हणून आता जास्त मी काय बोलत नाही, पुढे अजून बघा काय काय होतंय आणि जे होईल या देशाच्या भल्यासाठी होईल, या देशाच्या रक्षणासाठी होईल, कारण आपण देशप्रेमी आहोत. बाळासाहेब म्हणायचे देश पहिला, राष्ट्र पहिलं, बाकी नंतर. आणि म्हणून हा एकनाथ शिंदे काही पर्वा न करता सरळ काश्मीरला पोहोचला या महाराष्ट्रातल्या लोकांना आणण्यासाठी. आणि हेही आपण सगळ्यांनी पाहिलं. घरात बसून चालत नाही. आणि म्हणून आपण जे काही निर्णय घेतले, आज किती निर्णय आपण घेतले ते आपण मोजावे लागतील आणि त्याला वेळ पुरणार नाही. आणि म्हणून आज मी पुन्हा एकदा सांगतो, आपण कॅबिनेट आता चौंडीला घेतली, तिथं नाव होतं अहमदनगर. आपण मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा एका कार्यक्रमाला गेलो आणि व्यासपीठावर मला सांगितलं याचं नाव अहिल्या देवीनगर झालं पाहिजे. तिथंच जाहीर केलं, पंधरा महिन्यात अहिल्या देवी नगर झालं, औरंगाबादचं संभाजीनगर झालं, उस्मानाबादचं धाराशिव झालं, असे ऐतिहासिक कामं झाली.
आपल्या सरकारच्या काळात यापुढे देखील महायुतीचं सरकार आहे. आणि म्हणून येणाऱ्या आता लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. नेत्यांच्या निवडणुका झाल्यात, आता आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. आणि म्हणून या कार्यकर्त्यांच्या निवडणुकांना नेत्यांनी माझ्या सकट सज्ज व्हायला पाहिजे. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेत देखील आपला महायुतीचा भगवा झेंडा डौलाने आपल्याला फडकवला पाहिजे. यासाठी सगळ्यांनी कामाला लागा. प्रीतीताईंचं मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. सगळ्या त्यांच्याबरोबर आलेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचंही मनापासून स्वागत करतो, मनापासून शुभेच्छा देतो. दर्यापूरमधून सुनील डिके, इतर त्यांच्याबरोबर आलेले कार्यकर्ते, त्यांचंही स्वागत सगळ्यांचं. आणि पुन्हा एकदा आपण हे लवकर आलेत कार्यकर्ते ना सगळे लोक, तुम्ही कधीपासून आले? बाप रे, एवढी वाट कोण कोणाची बघतो का? अरे जाऊ दे, आला का गेला काय तो. पण तुम्हाला खरंच दंडवत घालायला पाहिजे, तुम्हाला वंदन करायला पाहिजे. हे कार्यकर्त्यांचं प्रेम सगळ्यांच्या नशिबात नसतं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, त्यांना इकडे बोलून घ्या. आणि एवढंच मी आपल्याला सांगतो की.